नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्यावर तुम्हाला पूर्वीसारखं ताजंतवानं वाटत नाही असं कधी झालं आहे का? असं तुमच्या लक्षात आलं आहे का? थोडं चालल्याने तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होतो, गुडघ्यांमध्ये वेदना जाणवतात, कधीकधी तुमचं पोट फुगतं आणि तुमची स्मरणशक्तीसुद्धा हळूहळू कमी होत आहे असं तुम्हाला जाणवतं का? तुम्हाला माहीत आहे का या सर्वात मोठी समस्या याच्यामध्ये काय आहे? या गोष्टी तुम्हाला केवळ शारीरिकच नाही तर भावनिकदृष्ट्या देखील पूर्णपणे नष्ट करत आहेत. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरामध्ये इतरांवरती ओझं बनल्यासारखं वाटत आहे. पण मंडळी, जर मी तुम्हाला सांगितलं की खरा उपाय महागड्या सप्लिमेंट, औषधं किंवा उपचारांमध्ये नाही तर तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघरामध्ये आहे, तर मला खात्री आहे की तुम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायचंच असेल आणि घ्यावंसंच वाटेल. 60 वर्षानंतर सर्वात मोठी समस्या म्हणजे आपलं शरीर हळूहळू निकामी होऊ लागतं. आपले स्नायू कमकुवत होऊ लागतात, हाडं नाजूक होतात आणि आपलं हृदय जास्त जलद धडधडतं सुद्धा. आपल्याला आपले हृदय धडधडत असल्याचं सुद्धा जाणवतं. आपलं मन पूर्वीसारखं सक्रिय राहत नाही. आपण नावं विसरायला लागतो, आपण बोलणं थांबवतो, आपण कशावरही लक्ष केंद्रित करू शकत नाही आणि पायऱ्या चढणं, बाजारात चालणं किंवा मग आपल्या नातवंडांसोबत खेळणं यासारखी छोटी छोटी कामं देखील कठीण होतात. आणि तुम्हाला माहीत आहे, सर्वात दुःखद बाब तर ही आहे जेव्हा आपल्याला असं वाटू लागतं की आपण इतरांवरती ओझं बनत आहोत. मंडळी, म्हातारं होणं म्हणजे तुम्ही तुमचं स्वातंत्र्य गमावत नाही किंवा तुमचं जीवन जगणं थांबवत नाही. म्हातारं होणं म्हणजे तुम्हाला स्वतःची अधिक काळजी घेणं आणि तुमचं आरोग्य राखणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही तरुणांपेक्षाही चांगली कामगिरी करू शकाल. वृद्धत्वासोबत 3 प्रमुख समस्या उद्भवतात. पहिली म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं, दुसरी म्हणजे हाडे आणि सांधे नाजूक होणं आणि तिसरी सर्वात महत्त्वाची म्हणजे पचनक्रिया मंदावणं आणि हृदय कमकुवत होणं. असं वाटतं की तुमचं हृदय कमकुवत झालं आहे. काहीतरी ऐकून अचानक तीव्र ताण येऊ शकतो. तुम्हाला असं वाटू लागतं तुमच्या शरीराचे 3 मूलभूत घटक डळमळीत झाले आहेत आणि जेव्हा हा पाया कमकुवत होतो तेव्हा वरील इमारत स्वतःला कसं एकत्र ठेवू शकते. आता प्रश्न उद्भवतो, साध्या भारतीय अन्नाने आपण हे 3 स्तंभ म्हणजे आपला मेंदू, आपली हाडे आणि आपलं पचन कसं मजबूत करू शकतो? तर उत्तर काय आहे मंडळी, ते खूप सोपं आहे. हो, जर तुम्ही काही मूलभूत चलनांचे अनुकरण केलं तर तुम्ही स्वतःची चांगली काळजी घेऊ शकता. तर चला सुरुवात करूया आणि 8 पदार्थांबद्दल जाणून घेऊयात ज्यात वृद्धत्वाची प्रत्येक समस्या बरी करण्याची शक्ती आहे आणि तुम्ही आजच त्यांना तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायला सुरुवात करावी. 60 वर्षानंतर आपल्याला सर्वात आधी लक्षात येणारी एक गोष्ट म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं. बऱ्याचदा तुम्ही एखाद्याला भेटता आणि त्याचं नाव तुमच्या मनात येत राहतं, पण तुम्हाला त्याचं नाव नक्की काय आहे तेच आठवत नाही.
ते उच्चारणं कठीण होतं किंवा तुम्ही बोलत असताना अचानक शब्द विसरता. तुम्ही काय बोलणार आहात ते तुम्हाला समजत नाही. म्हातारपणामध्ये या समस्या खूप सामान्य आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आजच दोन गोष्टी खाण्यास सुरुवात करा. पहिली गोष्ट म्हणजे भिजवलेले बदाम. हो, जर तुम्ही दररोज सकाळी 5 ते 7 सोललेले भिजवलेले बदाम खाल्ले तर ही छोटीशी सवय तुमच्या मेंदूला बळकटी देऊ शकते. बदामांमध्ये व्हिटॅमिन ई असतं, जो एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतो. ते तुमच्या न्यूरॉन्सच्या भिंतींना ऑक्सिडेटिव्ह ताणापासून वाचवतो. याचा अर्थ ते तुमच्या मेंदूच्या वायरिंगला नुकसान होण्यापासून रोखतं. दुसरा घटक आहे ते म्हणजे अक्रोड. हो मंडळी, अक्रोड मेंदूसारखे दिसतात, पण हे केवळ योगायोग नाही आहे, कारण ते एक उत्कृष्ट मेंदूचं अन्न देखील आहे. याचा अर्थ ते मेंदूला बळकटी देतात आणि यामागे एक संपूर्ण विज्ञान आहे. अक्रोडमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात. हे तुमच्या न्यूरॉन्सचे वायरिंग मजबूत करतात. याचा अर्थ तुमच्या मेंदूच्या पेशींच्या एका भागातून दुसऱ्या भागात जाणारे संदेश जलद आणि स्पष्ट होतात. अक्रोड खाण्याची आणखी एक फायदा म्हणजे ते तुमचा मूड देखील सुधारतात. नैराश्य आणि एकाकीपणा ज्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये खूप सामान्य समस्या आहेत. म्हातारपणामध्ये आपल्याला या गोष्टींचा सामना करावा लागतो आणि संशोधनातून असं दिसून आलं आहे की जे लोक नियमितपणे अक्रोड खातात त्यांना ताण आणि चिंता लक्षणीयरित्या कमी असते. म्हणून 1 किंवा 2 अक्रोड रात्रभर भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी ते खाऊन घ्या. हे एक उत्तम मेंदू टॉनिक म्हणून वापरलं जाऊ शकतं. तुम्ही नंतर माझे आभार मानाल की मी हे सांगितलं, कारण हे खूप उत्तम मेंदू टॉनिक आहे. पण मंडळी, जर तुमचं मन जर तीक्ष्ण असेल, तुम्हाला किरकोळ दुखापत झाली आणि तुमची हाडं जर मोडली तर काय होईल? हो, मी याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून अन्नावरील पुढील विभाग तयार केलेला आहे. आपण काही पदार्थांवरती चर्चा करू जे तुमची हाडं आणि सांधे मजबूत करतात, जे पुन्हा म्हातारपणामध्ये एक अतिशय महत्त्वाचा घटक आहेत. वयानुसार हाडांची घनता कमी होऊ लागते. याचा अर्थ असा की थोडासा पडणं, दुखापत होणं किंवा पाय वळणं हे देखील अनेकदा फ्रॅक्चर होऊ शकतं. संध्याकाळी गुडघेदुखी, कमरेमध्ये ताण जाणवणं, खांद्यांमध्ये कडकपणा किंवा मग इतर अशा स्नायूंमध्ये मोच किंवा मग ताण येणं ही वृद्धापकाळात एक मोठी समस्या बनू शकते. आणि यासाठी मी तुम्हाला दोन गोष्टींची शिफारस करेल. पहिली म्हणजे तीळ. दररोज 1 चमचा भाजलेले तीळ चावून खायचे आहे किंवा हिवाळ्यामध्ये तिळाचे लाडू किंवा मग अनेक इतर पदार्थ तिळाने बनलेले किंवा मग तिळाची चटणी देखील तुम्ही खाऊ शकता. ते खाल्ल्याने तुमची हाडे आणि सांधे आतून लोहासारखे मजबूत होऊ शकतात. हो, तिळामध्ये असलेले 3 खनिजे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हाडांची घनता राखण्यास मदत करतात आणि त्यातील निरोगी चरबी तुमचे हृदय देखील सुरक्षित ठेवतं. पण मंडळी, तिळाचा एक छुपा फायदा देखील आहे जो लोक अनेकदा दुर्लक्षित करतात आणि त्यांना माहितीही नसतं. ते मूड आणि ऊर्जा सुधारतं. तिळातील मॅग्नेशियम तुमच्या नसा कार्य करण्यास मदत करतं आणि थकवा कमी करतो. याचा अर्थ असा की जर तुम्ही दिवसभर कठोर परिश्रम केले आणि संध्याकाळी खूप थकवा जाणवला तर ही समस्या सोडवता येते. याचा अर्थ असा की तीळ केवळ तुमच्या हाडांनाच नाही तर दिवसभर तुमच्या ऊर्जेला देखील आधार देतात. ते तुमच्या मेंदूला देखील आधार देतात. ते तुमचा मूड देखील वाढवतात आणि तुमचं एकूण आरोग्यसुद्धा सुधारतात. तीळ पुन्हा एकदा आवश्यक आहे तुमच्या हाडांसाठी आणि सांध्यांसाठी. तुम्ही आणखी एक गोष्ट सेवन करावी ती म्हणजे हळदीचं दूध, ज्याला गोल्डन मिल्क असं म्हटलं जातं. हो, हळदीच्या दुधामध्ये कर्क्युमिन हे एक शक्तिशाली नैसर्गिक दाहक विरोधी संयुग आहे. ते तुमच्या सांध्यांमध्ये लपून बसलेल्या जळजळीला शांत करतं, त्याचबरोबर ऊतींचं नुकसानसुद्धा कमी करतं आणि स्नायूंना आराम देतं. पण मंडळी, आणखी एक मोठा प्रश्न आहे. जर तुमची पचनशक्ती कमकुवत असेल आणि पोषक तत्वे योग्यरित्या शोषली गेली नाहीत तर आपण चर्चा केलेले सर्व पदार्थ त्यांचे खरे परिणाम दाखवणारच नाहीत. हे आपल्याला पुढील विभागामध्ये जाणून घ्यायचं आहे. पचन आणि हृदय आरोग्य. मंडळी, 60 वर्षानंतर पोटदुखी ही सर्वात सामान्य तक्रार आहे. कधीकधी ती बद्धकोष्ठता असते, कधीकधी गॅस, कधीकधी पोटात जडपणा येतो आणि सहनशक्ती कमी होते. रक्तदाब वाढू लागतो आणि कोलेस्ट्रॉल देखील हळूहळू वाढतं. म्हणून तुमचं हृदय आणि पचन निरोगी ठेवण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील, विशेषतः तुम्ही 60 वर्षांचे झाल्यानंतर. यासाठी मी 4 पदार्थ तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे दही. हो, जर तुम्ही दररोज दुपारच्या जेवणासोबत एक वाटी घरगुती दही खाल्लं तर ते ज्येष्ठांसाठी म्हणजेच तुमच्यासाठी औषधासारखं काम करतं. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स आणि चांगले बॅक्टेरिया असतात. हे बॅक्टेरिया तुमच्या आतड्यांचं संतुलन करतात, पचन सक्रिय करतात आणि शरीरामध्ये पोषक तत्वांचं शोषणसुद्धा सुधारतात. याचा अर्थ असा की मसूर, रोटी आणि भाज्यांमधून तुम्ही खाल्लेले जीवनसत्व आणि खनिजांचा तुम्हाला खरोखर फायदा तेव्हाच होईल जेव्हा दही तुमच्या प्लेटमध्ये असेल. हे फक्त पचनासाठी नाही आहे, तर दह्यातील कॅल्शियम तुमची हाडे आणि सांधे मजबूत करतं. व्हिटॅमिन B12 तुमचा मेंदू तीक्ष्ण ठेवतं आणि स्मरणशक्ती कमी करतं. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, दही नेहमी दिवसा सेवन केलं पाहिजे, विशेषतः दुपारच्या जेवणासोबत. रात्री दही खाल्ल्याने शरीरातील वात आणि कफ दोष वाढू शकतात आणि कधीकधी सांधेदुखी किंवा खोकला आणि सर्दी होऊ शकते. म्हणून आयुर्वेदानुसार दही नेहमी दिवसा सेवन केलं पाहिजे, विशेषतः दुपारच्या वेळी. दुसरा घटक म्हणजे अंजीर. मंडळी, 60 वर्षानंतर ज्येष्ठांमध्ये आढळणारी आणखी एक सामान्य समस्या म्हणजे कमी हिमोग्लोबिन, म्हणजे अशक्तपणा.
येणं. अशा परिस्थितीमध्ये एक लहान फळ खूप मदत करतं, ते म्हणजे अंजीर. अंजीर रात्रभर पाण्यामध्ये 1 किंवा 2 अंजीर भिजवून दररोज सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये नवीन रक्त निर्माण होण्यास मदत होईल. ते पुनरुज्जीवित होईल आणि ऊर्जा मिळेल. अंजीरमध्ये फायबर देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे बद्धकोष्ठतेपासून मुक्त होऊ शकतं आणि तुमचं पोट हलकं वाटू शकतं. याचा अर्थ असा की एकच फळ दोन प्रमुख समस्या सोडवू शकतं, बद्धकोष्ठता आणि अशक्तपणा. तथापि तुम्ही ते खाण्यापूर्वी नेहमीच काहीही खाण्यापूर्वी नेहमीच अंजीर भिजवावं. ते कोरडं खाल्ल्याने कधीकधी आम्लता किंवा घबराट निर्माण होऊ शकते, कारण ते थोडंसं गरम असतं. तिसरं म्हणजे बीन्स आणि शेंगा. नेहमी राजमा, चवळी, हरभरा आणि मसूर हे सर्व प्रथिने आणि फायबरने समृद्ध असतात. प्रथिने आपल्या स्नायूंना दुरुस्त करतात, फायबर कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि त्यात अनेक जीवनसत्व आणि खनिजे देखील असतात, जी आपल्या एकूण आरोग्यासाठी फायदेशीर असतात. म्हणून तुम्ही तुमच्या आहारात हे निश्चितपणे समाविष्ट केलं पाहिजे. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही हे पदार्थ मसूर, राजमा इत्यादी नक्कीच खाल्ले पाहिजे. चौथा घटक म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. तुमचे हात थरथर करतात का किंवा तुम्ही ते धरल्यावर काहीतरी पडण्याची भीती वाटते का? जर असेल तर दररोज सकाळी दही किंवा ओट्स 1 चमचा सूर्यफुलाच्या बिया खाणं खूप फायदेशीर आहे. सूर्यफुलाच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ई, सेलेनियम असतं, जे नसांना आधार देतं. ते हाताचा थरकाप कमी करतं आणि तुमची त्वचा देखील चमकदार बनवतं, जी वयानुसार अनेकदा निस्तेज होते, ज्यामुळे सुरकुत्या आणि इतर अशा समस्या उद्भवतात. या सर्व समस्यांसाठी तुम्ही सूर्यफुलाच्या बिया देखील खाऊ शकता. हे पुन्हा तुमच्यासाठी एक उत्तम सुपरफूड आहे. वय फक्त एक संख्या आहे, पण जर तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये हे 8 पदार्थ योग्यरित्या समाविष्ट केले तर तुम्ही पुढील 20 वर्ष तुमच्या नातवंडांसोबत ताजेपणाने, स्वतंत्रपणे आणि आनंदपणाने जगू शकाल. यापैकी कोणता पदार्थ तुम्ही तुमच्या दिनचर्येमध्ये प्रथम समाविष्ट कराल, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, हसतमुख राहा, दररोज काहीतरी नवीन शिकत राहा, जेणेकरून तुम्ही तुमचं निरोगी आयुष्य व्यवस्थित जगू शकाल. धन्यवाद.